वळूया महत्त्वाच्या बातमीकडे. मविआसाठी राऊत आणि उद्धवही वेशांतर करून यायचे. शरद पवारांना भेटताना राऊत आणि उद्धव यांचं वेशांतर, राष्ट्रवादीच्या दाव्यामुळे उडाली खळबळ. राष्ट्रवादीचा हा नवा दावा समोर येताना शरद पवारांना भेटताना राऊत आणि उद्धव हे वेशांतर करून यायचे असा नवीन दावा राष्ट्रवादीने केलाय. राष्ट्रवादीच्या या दाव्यानं पुन्हा एकदा खळबळ उडाली.
हे आले आणि त्यांच्या नाट्यकलेविषयी त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की ते मुंबईतून दिल्लीला प्रवासी विमानातून किमान दहा ते बारा वेळा वेश पालटून आले आणि नुसते वेश पालटून आले नाही तर बनावट नावाने आले.
ज्या वेळेला महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळेला उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना हा भारतीय जनता पार्टीबरोबर युतीमधून निवडून आलेले होते आणि त्यावेळेला उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या वतीनं संजय राऊत हे वेषांतर करूनच पवार साहेबांना भेटत होते. ते काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आता आम्ही पवार साहेबांना भेटायला चाललो असं सांगत नव्हते. त्यावेळेला ते बुरका घालून येत होते का दाढी लावून येत होते, एवढंच फक्त आमचं सांगायचं राहिलेलं आहे.